श्री स्वामी समर्थ. श्रावणाचा अखेरचा दिवस दर्श किंवा पिठोरी अमावस्या म्हणून ओळखला जातो. हा दिवस जसा बैलपोळा म्हणून साजरा केला जातो तसाच मातृदिन म्हणूनही साजरा केला जातो. आईच्या ऋणांची जाणीव ठेवण्याचा हा आणि मोठा परंपरा असलेला हा दिवस आहे. याच दिवशी तुम्हाला दर्श पिठोरी अमावस्येला आईने मुलांसाठी 64 योगिनींची पूजा कशी करावी, पूजा मांडण्याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. तसेच या अमावस्येला ग्रहदोष, पितृदोष, वास्तुदोषसाठी 5 कणकीचे दिवे लावायचे आहेत. मुलांच्या प्रगतीसाठी उपाय कोणते करावे, तसेच या पिठोरी अमावस्येला मासिक धर्म असेल, सुतक असेल किंवा गर्भवती महिलांनी या दिवशी सेवा करावी का, तसेच या दिवसांची संपूर्ण माहिती म्हणजे काय करावे व काय टाळावे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता सगळ्यात आधी आपण बघूया की अमावस्या कधी लागणार आहे. तर अमावस्या ही 22 तारखेला म्हणजे शुक्रवारी सकाळी 11 वाजून 56 मिनिटांनी लागणार आहे आणि शनिवारी म्हणजेच 23 तारखेला सकाळी 11 वाजून 37 मिनिटांनी संपणार आहे. थोडक्यात काय, 2 दिवस अमावस्या असणार आहे. कारण शुक्रवारी जरी ती सकाळी 12च्या दरम्यान जरी लागणार असेल तर सुद्धा शनिवारी ती 11 वाजून 37 मिनिटांनी संपणार आहे. म्हणजेच काय, उदय तिथीनुसार आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा सूर्य तो सण बघतो किंवा अमावस्या असो नाहीतर पौर्णिमा असो, जेव्हा सूर्यनारायण ती तिथी बघतो तेव्हा ती धरली जाते. थोडक्यात काय, शनिवारी आणि शुक्रवारी हे 2 दिवस अमावस्या असणार आहे. आता पिठोरी अमावस्येच्या दरम्यान आपल्याला 64 योगिनीची पूजा कधी करायचं त्याबद्दल माहिती घेणार आहोत. बघा, आता ही जी पूजा आहे ना ती तुम्ही अगदी शुक्रवारी जरी केली आणि शनिवारी जरी केली तरी चालेल. म्हणजे खरं तर अमावस्येच्या दरम्यान ही पूजा करायची असते. मग तुम्ही शुक्रवारी 12 वाजेनंतर याची पूजा केली तरी चालेल आणि मुलांचं जे औक्षण आहे तर ते शुक्रवारीच करायचं प्रयत्न करा. पण काही कारणामुळे जर तुम्हाला शुक्रवारी शक्य नसेल तर तुम्ही शनिवारी सकाळीसुद्धा ही पूजा करू शकता, अगदी शनिवारी संध्याकाळी पण करू शकता. पण कसं होतं ना की अमावस्येच्या कालावधीमध्ये ही पूजा केली तर चांगलं असतं. पण आता जी सूर्याने जरी पाहिली आहे तर ती शनिवारी सकाळी 11 वाजून 37 मिनिटांनी संपणार आहे. म्हणून बाकी जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही पूजा करू शकता. अमावस्येचं महत्त्व आधी समजून घ्यायला हवं. खरं तर प्रत्येक अमावस्या खास असते, म्हणूनच अमावस्येच्या दिवशी काही गोष्टी कराव्या, काही गोष्टी करू नये असं सांगितलं जातं. आता आधी लक्षात घ्या की अमावस्येला इतकं महत्त्व का आहे. अमावस्या पौर्णिमेला इतकं महत्त्व असण्याचं कारण हे आहे की चंद्राचा परिणाम हा पाण्यावर होत असतो. चंद्र मानवी मनाचा कारक आहे. चंद्रामुळे समुद्राला भरती आणि आहोटी येत असते आणि मानवी शरीरात तर 70% पाणीच आहे. मग चंद्राचा परिणाम मानवी शरीरावर होणार नाही का? हे अगदी साधं गणित आहे. इतकंच नाही तर अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून काही गोष्टी करा, काही गोष्टी करू नका असं आपल्या घरातील लोकंसुद्धा आपल्याला सांगत असतात.
ज्येष्ठ व्यक्ती सांगत असतात. म्हणजेच अमावस्येला विशेष महत्त्व आहे. पण आता जी पिठोरी अमावस्या आहे तिचंसुद्धा एक वेगळं महत्त्व आहे. श्रावणाच्या शेवटच्या दिवशी येणारी ही अमावस्या मातृदिन म्हणून ओळखली जाते. आईच्या ऋणाची जाणीव ठेवण्याची मोठी परंपरा असलेला हा दिवस. पिठोरी अमावस्येच्या दिवशी 64 योगिनीची पूजा केली जाते. तर आता ज्या महिलांनी पिठोरी अमावस्येचं व्रत करायचं आहे त्यांच्यासाठी पूजाविधी जाणून घेऊया. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावे. घर आणि पूजास्थान स्वच्छ करावं. पूजेसाठी पिठापासून बनवलेले पदार्थ, ज्यामध्ये पुरणपोळी, पिठाचे लाडू, खीर असे कोणतेही पदार्थ तयार करावे. पूजास्थानावर माता पार्वती, श्री गणेश आणि 64 योगिनीच्या मूर्ती किंवा चित्रांची स्थापना करावी. गंध, फुलं, हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप आणि नैवेद्य अर्पण करावे. पिठोरी अमावस्येची कथा ऐकावी किंवा वाचावी. ही कथा मुलांच्या संरक्षणासाठी माता पार्वतीने केलेल्या तपश्चर्येशी संबंधित आहे असं सांगितलं जातं. यावेळी आपण ओम गण गणपतये नमः, ओम उमा महेश्वराय नमः यासारखे मंत्र 108 वेळा जपावे. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीने, मुख्यतः आईने, पूर्ण दिवस उपवास करावा किंवा फलाहार घ्यावा. मनात सकारात्मक विचार ठेवावे आणि मुलांच्या कल्याणासाठी प्रार्थना करावी. पूजा पूर्ण झाल्यावर नैवेद्याचे वाटप करावे. आता 64 योगिनीचे व्रत का करावे व पूजा मांडणी कशी करावी ते पाहूया. पिठोरी अमावस्येला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी 64 योगिनीची पूजा करायची असते. आता हे 64 योगिनी काय आहेत तर बघा, 64 योग गुणांनी पारंगत असा माझा मुलगा किंवा मुलगी व्हावी असं प्रत्येकाला वाटत असतं की माझ्या मुलीला घरकाम पण आलं पाहिजे, तिला शिक्षण पण आलं पाहिजे, तिला अजून ॲक्टिव्हिटी आली पाहिजे. म्हणून आपण अभ्यासाव्यतिरिक्तसुद्धा खूप जास्त ॲक्टिव्हिटी त्यांना देत असतो की जेणेकरून प्रत्येक क्षेत्रामध्ये माझ्या मुलांनी, माझ्या मुलींनी अग्रगण्य स्थान मिळावं असे असे असं प्रत्येकीला वाटत असतं. म्हणूनच 64 कला त्याच्यामध्ये अंगीकारल्या पाहिजेत, किंबहुना आपल्यामध्ये पण असाव्या. म्हणूनसुद्धा आपण 64 योगिनीची पूजा करायची असते. आणि अगदी हा दिवस वर्षातून फक्त एकदाच असतो की आईने 64 योगिनीची पूजा करायची असते. आता जो फोटो 64 योगिनीचा तुम्ही प्रिंट काढला आहे किंवा मी शेवटी दाखवणार आहे आणि त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. 64 फोटो नाही भेटला तर तुम्ही मी शेवटी सांगितले आहे त्या पद्धतीने तुम्ही एका पांढऱ्या कागदावरती 64 योगिनी काढून त्याची पूजा करावी. या योगिनीचे चित्र तुम्ही लाल पेनने काढा किंवा कुठल्याही पेनने किंवा स्केच पेनने तुम्ही काढू शकता. आता ही पूजा कशी करायची तर बघा, एक पाट घ्या, त्यावरती लाल वस्त्र अंतरा, त्याच्यावर हा फोटो तुम्ही लावून ठेवू शकता. नंतर प्रत्येक योगिनीला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करावी आणि दुर्वाची माळ असेल तर ती अर्पण करू शकता, नाहीतर आगाड्याची माळ अर्पण करू शकता. कापसाचं वस्त्र, अर्पण करू शकता. जे तुमच्याकडे उपलब्ध आहे त्या पद्धतीने तुम्हाला त्या 64 योगिनींना अर्पण करायचं आहे. नंतर आपल्याला अगदी दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. फुटाणे असेल तर त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही पिठाचे नैवेद्य करू शकता, म्हणजेच बेसन पिठाचे लाडू, तसेच बेसनची बर्फी, अशी अनेक वेगवेगळे पदार्थ देखील तुम्ही करू शकता. आणि जेव्हा तुम्ही 64 योगिनीची आरती करता, 64 योगिनींना तुम्ही जेव्हा ओवाळता त्याच्याच बरोबर अगदी त्यांचं ओवाळणं झाल्यावर लगेच आपल्या मुलांचं औक्षण करावं. म्हणून सांगते की मांडणी तुम्ही अगदी संध्याकाळी केलं, कारण सकाळी मुलं शाळेत जातात आणि मग ते संध्याकाळी अगदी रात्री म्हणजे जरी 8-9 वाजतासुद्धा तुम्ही ही पूजा करू शकता. शुक्रवारी सांगते मी, आणि शनिवारी करायचे असेल तर अगदी लवकर 7, 8, 9, 10, 11, 12पर्यंत तुम्ही ज्यांना नक्कीच शक्य होत नसेल त्यांनी शनिवारी 12 नंतर केली तरी चालेल. पण जसे की तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितले की लवकर जर ही पूजा केली अमावस्येच्या कालावधीमध्ये तर अतिउत्तम. मग तुम्ही शुक्रवार 12 नंतर करू शकता आणि शनिवारी 12च्या आधी सकाळी तुम्ही करू शकता. दिवसभरात जसं जमेल, जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही ही पूजा करू शकता. जर बाळ लहान आहे त्याला मांडीवर घेऊन पूजा करू शकता. जर मोठे असेल तर त्याच्या हाताने पूजा करू शकता. म्हणजे काय, त्यांनाही हा सांगा की हळद कुंकू अक्षदा अर्पण, प्रत्येकीला फूल अर्पण करा. प्रत्येकीला जर फूल अर्पण करणं शक्य झालं नसेल तर सगळ्यांच्या प्रती एकच फुल अर्पण करावं, दर्शन घ्यावं, प्रार्थना करावी की माझ्यामध्ये सुद्धा तुमच्यासारखे 64 कलागुणांनी माझा मुलगा किंवा मी स्वतः होऊ दे आणि माझ्यावर तुमची सदैव कृपा राहू दे, अशी प्रार्थना करायची आहे. आणि आईने मुलांचं किंवा मुलीचं औक्षण करावं. आता औक्षण करत असताना मुलगी असेल तर डोक्यावर ओढणी घ्यावी आणि मुलगा असेल तर टोपी घ्यावी. खाली आसन घ्या, त्याच्यावर बसून औक्षण करायचं आहे. अर्थात आपण बघा, आपण देवाला तुपाचा दिवा अर्पण करतो आणि जेव्हा मनुष्याचा औक्षण करता असतो तेव्हा तेलाचा दिवा आपण घेतो. मग अशा वेळेस काय करायचं, मग अशा वेळेस 64 योगिनींनासुद्धा तेलाच्या दिव्याने ओवाळायचं. तुपाचा दिवा तुम्ही लावा, पण आधी त्याचं औक्षण करायचं आणि त्याच ताटाने आपल्या मुलांचं पण औक्षण करायचं. औक्षण करत असताना पूर्व पश्चिम या पद्धतीने आपल्याला दोघांचं तोंड म्हणजे आईचं किंवा मुलाचं असावं. आता आईनेच करावं का नाही, आजी करू शकते, नाहीतर वडिलांनीसुद्धा केलं तरी चालेल. आईला मासिक धर्म असेल तर तिने आपल्या मोठ्या मुलींकडून करून घ्यावं किंवा मिस्टरांना सांगावं. सासूबाई घरात जे कोणी मंडळी असेल त्यांना सांगायचे की तुम्ही ही पूजा करून घ्या. अर्थात मासिक सुतक विटाळ असेल तर तुम्हाला पूजा नाही करता येणार आणि प्रेग्नंट असाल तर ही सेवा करू शकता. पण जरा काही अडचण असेल तर नाही करता येणार. आता ही पूजा करून झाल्यावर ते जे काही आपण 64 योगिनीचे चित्र केलेले आहे तर ते लॅमिनेशन असेल तर ते ठेवून द्यावं आणि जर ते नसेल तर काय करायचं, ते मग दुसऱ्या दिवशी म्हणजे अमावस्या झाल्यावर रविवारी जे काही चित्र आपण लावलं आहे 64 योगिनीचं ते छानपैकी काढावं आणि ते तुम्हाला विसर्जन करायचं आहे. आता अर्थात वाहत्या पाण्यात विसर्जन करा. एखाद्या झाडाखाली देखील पुरू शकता किंवा कुंडीत देखील पुरू शकता. कागद फोल्ड करायचा, आपल्या कुंडीमध्ये तुम्ही टाकून देऊ शकता. तुम्हाला 64 योगिनीची पूजा करायची आहे. आता ताई माझा मुलगा बाहेर असतो मग काय करायचं, किंवा माझ्या मुलगी बाहेर आहे शिक्षणासाठी मग काय करायचं, तर बघा जरी ती बाहेर असेल तर तिला प्रार्थना करा. म्हणजे आपल्याला 64 योगिनींना प्रार्थना करायची आहे. तुम्ही फक्त पूजा करा, प्रार्थना करा की माझ्या मुलीला माझ्या मुलांना सुद्धा 64 गुणांनी ते सुद्धा युक्त होऊ दे, तुमची ही कृपा त्यांच्यावर राहू दे असं प्रार्थना करा. आणि ज्या दिशेने तुमची मुलगी आहे मुलगा आहे त्या दिशेने औक्षण करायचं आणि थोडेसे अक्षदा अशा टाकायच्या आहे की जेणेकरून त्यांचंसुद्धा औक्षण होईल, किंवा फक्त सेवा करा. याच पद्धतीने तुम्हाला आपल्याला पिठोरी अमावस्येला आईने मुलांसाठी सेवा करायची. त्याला कुठले मंत्र स्तोत्र काहीच नाही, फक्त प्रार्थना आणि पूजा करायची आहे. पिठोरी अमावस्येच्या दिवशी कोणता उपाय तुम्हाला करायचा आहे? तुमच्या घरात सुख समृद्धी यावी यासाठी 5 दिवे. आता पिठोरी अमावस्येचे व्रत तुमच्या घरात कोणी करत नसेल तर काही हरकत नाही, पण कमीत कमी तुम्ही तुमच्या घरातील मुलांच्या प्रगतीसाठी, घरातल्यांच्या प्रगतीसाठी, तसंच पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष हे सगळे दोष दूर व्हावे म्हणून पिठोरी अमावस्येच्या दिवशी घरामध्ये 5 दिवे लावायचे आहेत. कणकेचे पिठाच्या कणकेचे हे 5 दिवे तयार करायचे. त्यातला एक दिवा तुम्ही तुमच्या देवघराजवळ ठेवा, एक दिवा तुम्ही तुमच्या घरात ठेवा, तुझी तुळस असेल त्या तुळशीजवळ ठेवा. एक दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या प्रवेशद्वाराजवळ ठेवायचा आहे, एक दिवा तुम्हाला दक्षिण दिशेला ठेवायचा आहे पितरांसाठी, आणि एक दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवायचा आहे. ईशान्य कोपरा म्हणजे पूर्व आणि उत्तर यांच्यामधला कोपरा. अतिशय साधा सोपा उपाय आहे. पिठोरी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला कुठलंही व्रत करायला जमणार नसेल किंवा काहीही करायला जमणार नसेल तरी हे 5 दिवे मात्र तुम्ही नक्कीच ठेवू शकता. आपल्याला माहीत नसतं की आपल्या आयुष्यात अडचणी कशामुळे येतात. कधी पितृदोष, कधी ग्रहदोष, कधी वास्तुदोष, अशा सगळ्या गोष्टी त्याला कारणीभूत असतात. पण नीटच आपल्याला मात्र त्याबद्दल माहिती नसतं. पण जेव्हा असे छोटे छोटे उपाय आपण करतो तेव्हा आपल्याला माहीत नसलेले हे दोषसुद्धा दूर होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये प्रगतीच प्रगती होते. तसेच श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणतात. ज्यांची मुलं जगत नाहीत अशा स्त्रिया देखील पिठोरीचं व्रत खास करून करतात. श्रावण अमावस्येच्या दिवशी दिवसभर उपवास करावा, संध्याकाळी स्नान करून योगिनीची पूजा करावी. या व्रतात नैवेद्यासाठी पिठाचे सर्व पदार्थ करतात. त्यावरून त्या तिथीला पिठोरी अमावस्या असं नाव पडलं आहे.
पूर्वी घराघरात पिठोरी अमावस्येची पूजा करत असत. पिठोरी अमावस्येचं दुसरं नाव मातृदिन आहे. वंशवृद्धीसाठी ही पूजा केली जाते. पुरणाचा महानैवेद्यसुद्धा केला जातो. या दिवसाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे मातृदिन. फार दिवसापासून हा दिवस मातृदिन म्हणून पाळला जातो. शिवाय अमावस्या असल्याने पितरांचे तर्पण करणे शुभ मानले जाते. यासाठी आपण पाणी, तीळ, कुश आणि पिंडदान अर्पण करावे. हे करणं शक्य नसेल तर पाण्याच्या ठिकाणी म्हणजे संध्याकाळी किचनवर माठाच्या ठिकाणी तेलाचा दिवा लावावा. तर्पण करणे शक्य नसेल तर पाण्यामध्ये काळे तीळ टाकून दक्षिण दिशेला तोंड करून पितरांच्या नावाने अर्घ द्यावे, जसे आपण सूर्याला देतो तसे. आता या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी कोणते खास उपाय करावे तर मुलांच्या नावानं माता पार्वती आणि भगवान गणेशाची पूजा करावी. मुलांच्या जन्मतारखेनुसार त्यांच्या नावाचे अक्षर लिहून त्यावर हळद कुंकू व्हावं आणि पूजेत ठेवावं. मुलांना संकटापासून वाचवण्यासाठी ओम नमः शिवाय किंवा ओम गणगणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. आपण पिठापासून बनवलेले लाडू किंवा खीर मुलांच्या यांच्या नावाने मंदिरात दान करावे. यामुळेही मुलांचं आरोग्य आणि सुख वाढतं. एवढंच नाही तर मुलांच्या डोक्यावरून 7 वेळा काळे तीळ फिरून ते पाण्यात टाकावे आणि अग्नीत जाळावे. यामुळे नकारात्मक ऊर्जा आणि नजरदोष दूर होतो. अमावस्या असल्यामुळे या गोष्टी नक्कीच करा. तसेच या दिवशी आपण मुलांना रुद्राक्षाची माळ किंवा तुळशीच्या मण्याचा हार घालणं शुभ मानलं जातं. यामुळे त्यांच्यावर येणारं संकटही टळतं. यासाठी रुद्राक्ष किंवा तुळशीची माळ पिठोरी अमावस्येच्या दिवशी पूजेत ठेवून मंत्रजप करावा आणि नंतर ती मुलांना घालायला द्यावी. मुलांच्या नावाने दूध आणि साखर मंदिरात दान करावी. यामध्येही मुलांचं मन शांत राहतं आणि त्यांना बुद्धी प्राप्त होऊन चांगली स्मरणशक्ती प्राप्त होते. आपण या दिवशी मुलांच्या वयानुसार त्यांच्या नावाने नवीन वस्त्र, ज्यामध्ये पांढरे किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र मंदिरात किंवा गरजूंना दान करावे. यामुळेही आपले आयुष्य वाढते. शिवाय या दिवशी मुलांच्या संरक्षणासाठी हनुमान चालिसांचे 11 वेळा पठण करावे. यामुळेही मुलांना भय आणि संकटापासून रक्षण मिळतं. हनुमान चालिसाच्या पाठानंतर मुलांच्या डोक्यावरून हात ठेवून त्यांच्या कल्याणासाठी प्रार्थना करावी. याही व्यतिरिक्त या दिवशी रात्री मुलांच्या उशाखाली एक लहान लहानसा तांब्याचा तुकडा किंवा सुपारी ठेवावी. सकाळी ती सुपारी किंवा तांब्याचा तुकडा पाण्यात टाकावा, ज्यामुळे मुलांचे नजरदोष आणि भय दूर होतात. हे साधे सोपे उपाय आहे जे प्रत्येक आईने पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांसाठी करावेत. यामुळे त्यांना दीर्घायुष्य प्राप्त होऊन सर्व संकटापासून रक्षण मिळण्यास मदत मिळते. म्हणूनच या दिवशी काही महत्त्वाची कामं आवर्जून करावी. ती म्हणजे पिठोरी अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करावी. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करावे. तांब्याचं पाणी आणि तांदूळ घेऊन सूर्याला जल अर्पण करावं. सूर्याला अगरबत्ती आणि दिव्यानं ओवाळावं. त्यानंतर सूर्याला नमस्कार करून सुखी जीवनाची प्रार्थना करावी. यावेळी ओम सूर्यदेवाय नमः हा या मंत्राचा जप करावा. पिठोरी अमावस्येला संध्याकाळी सुद्धा एक उपाय करू शकता, तो म्हणजे सूर्यास्तापूर्वी पूजेच्या ठिकाणी आणि मुख्य दरवाजावर पिठाचे दिवे लावून त्यात तिळाचे तेल घालावे. हा दिवा दरवाजाजवळ लावावा. ताटात मिठाई, फळ, तांदूळ आणि पिठाचा दिवा ठेवावा आणि हे दिवे आपण शिवमंदिरात दान करावे. यामुळे जीवनातील सर्व दुःख संकट दूर होतात. हा उपाय फक्त पिठोरी अमावस्येला केला जातो. मातृत्वाचा गौरव करण्याचा, स्मरण करण्याचा दिवस म्हणजे मातृदिन म्हणजेच पिठोरी अमावस्या होय. श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. या दिवशी 64 योगिनीची पूजा करावी. गरजूंना अन्न, वस्त्र आणि दान करावे. पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून परिक्रमा करावी. भगवद्गीतेचे पठण किंवा शिव मंत्राचा जप करावा. पूजास्थळ फुलांनी सजवावं आणि गरजूंना भोजन द्यावा. मग या दिवशी काय करू नये? तर या दिवशी वाईट सवयी टाळाव्या, अशुद्ध आचरण किंवा नकारात्मक विचार करू नये, शेतात जाणं टाळावं. आता दर्शपिठोरी अमावस्या म्हणजे महाराष्ट्रात बैलपोळा हा सण खरं तर शेतकऱ्यांचा आहे आणि वर्षभर शेतीमध्ये राबणाऱ्या त्या बैलांचा सुद्धा आहे. म्हणून या दिवशी आपण बैलांना विश्रांती देत असतो. प्रथेनुसार पोळा सणात बैलांना विश्रांती देण्यासाठी पोळा सण साजरा करतात. बैलांची पूजा करतात, बैलांना पुरणपोळी खाऊ घालतात. शिवाय या दिवशी तामसिक भोजन करू नये, व्रत तोडू नये किंवा दान करण्यास पुढे मागे पाहू नये. पितरांचा अपमान होईल असं काहीही करू नये, जसं की वाद करणं किंवा घरात कलह करणं. हे सर्व उपाय आणि नियम पाळल्यास नक्कीच पिठोरी अमावस्या तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद नक्कीच देईल. तर ही माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.